ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पश्चिमेकडील रहेजा परिसरात सत्यम इमारतीमध्ये मदरशामध्ये अनधिकृत बांधकाम झाल्याची तक्रार एका महिला डॉक्टरने केली होती. या तक्रारीची दखल घेत आज केडीएमसीने पोलीस बंदोबस्तात मदरसाच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा चालवत जमीनदोस्त केलाय. kalyan Raheja कॉम्प्लेक्समध्ये मदरसामध्ये अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं. एका रहिवाशी इमारतीच्या तळमजल्यावर हा मदरसा अनधिकृतपणाने इमारतीच्या बांधकामात बदल करून उभारण्यात आला होता. kalyan डोंबिवली महानगरपालिकेकडे या संदर्भात एका महिला डॉक्टरांनी तक्रार केली होती. या तक्रारीनंतर kalyan डोंबिवली महानगरपालिकाकडून तोडक कारवाईला सुरुवात करण्यात आली. कारवाई दरम्यान तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक रहिवाशांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना बांधकाम पाडल्यासंदर्भात जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी मध्यस्थी करत वातावरण शांत केलं.
सत्यम सोसायटी म्हणून आहे, त्या सत्यम सोसायटीमध्ये वाढीव बांधकाम तसंच मदरशामध्ये काही इंटरनल चेंजेसवर तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तर त्या अनुषंगाने ज्या त्या सत्यम सोसायटीमधलं जे वाढीव बांधकाम केलं होतं त्यांनी प्लॅन पास बिल्डिंगच्या बाहेरचं, ते आत्ता काढण्यात आलेलं आहे. तसेच इंटरनल जे वाढीव बांधकाम इंटरनल दुरुस्ती केलेली आहे त्या संदर्भात संबंधित सोसायटीला नोटीस द्यायचं कारवाई चालू आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.